गावात काय परिस्थिती रे?
कसली?
आणि कसली?
ग भा आईस साष्टांग नमस्कार. पत्रास कारण की मला गावाला यायचे आहे, पण यायला सोय नाय. गावात बाहेरसून कोण आला तर 14 दिवस गावाबाहेर ठेवतात.
कोरोना का फक्त पैसेवाल्यांका होता, बाकीच्यांका नाय?
मुंबईसून कोण पाहुणा बिवणं इलो तर पहिला माका कळवायचा.
होय होय होय.
समुद्र खवळलो हा, त्याच्या वाटेक जाऊ नको.
बोल, खय गेलो खय गेलो?
मी तुका काय दिलंय म्हणून तू माझा इतक्या करतय?
थांब थांब, परत आलं.
जा काय कानार ऐका घेत हा त्याच्यामुळे जीव वर खाली होता.
तो जर हा इलो तर या दाराच्या भुतोर काय येतो नाही ते का? तो ह्या घरात नको.
अरे हय नको रवा, जा. अरे मारतलो तुका, 4 दिवस बाहेर रवा आता.
सुरेश येवचो हा, सुरेश येवचो हा मुंबईसून.
कोरोनामुळे गाडी बिडी सगळा बंद असत, त्याची वाट बघित राहिलंस तर हाय तो अपेंडिक्स पोटात फुटात, समजला?
सुरेखा, अनिकाकीचा जास्त झाला.